राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचा संसर्ग वाढायला लागला असून गेल्या एक दीड महिन्यामध्ये बाधितांच्या संख्येमध्ये सात पटीने वाढ झालेली आहे. पुढील पंधरा दिवस फार महत्त्वाचे असून शासकीय यंत्रणा सर्व घडामोडींवरती लक्ष ठेवू नये, तसेच संभाव्य चौथ्या लाटेच्या मुकाबल्यासाठी सज्जतेचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत आणि आता आरोग्य यंत्रणा त्या संदर्भात कामाला सुद्धा लागलेली आहे. परंतु आपण या चौथ्या लाटेला सामोरं जाण्यासाठी तयार आहोत का, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आरोग्याची नेमकी काय काळजी घ्यायची हे आता सगळ्यांना माहितीच आहे, पण एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे अजूनही दुर्लक्ष केलं जाते, ते म्हणजे तुमचं मेडिकल insurance policy, आरोग्य विमा असं सुद्धा आपण त्याला म्हणतो. आपल्या संपूर्ण देशात या आरोग्य विम्याबद्दल अनास्था दिसते किंवा म्हणावी तितकी जागरूकता दिसत नाही. मध्ये एक रिपोर्ट आला होता, त्या रिपोर्टनुसार आपल्या देशातील ऐंशी टक्के लोक हे आरोग्याचा विमा काढतच नाहीत. त्याच्यामुळेच आज आपण माहिती घेणार आहोत या आरोग्य विम्याची, तो का गरजेचा आहे याची, तसेच आरोग्य विमा घेताना कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात याची सुद्धा आज आपण माहिती घेणार आहोत. आणि यासोबतच आरोग्य विमा घेतल्यामुळं टॅक्स बेनिफिट मिळतो का हे सुद्धा याच्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. कधीच न अनुभवलेलं एक वाईट स्वप्न आपण कोरोनाच्या काळामध्ये जगलेलो आहोत आणि त्याच्यातून सावरतोय न सावरतोय तोच परत चौथी लाट सुद्धा येण्याची आता शक्यता वर्तवली जाते. प्रत्येकाच्या मनामध्ये भविष्याविषयीची भीती घर करू नये, पुढे काय घडणार आहे किंवा काय घडू शकतं याचा अंदाज कोणीही बांधू शकत नाही किंवा छाती ठोकपणे सांगू शकत नाही की हे असंच घडेल म्हणून. आणि विमा क्षेत्रानं या आणीबाणीलाच ब्लॅक स्वान असं नाव दिलेलं आहे, म्हणजेच अशी रिस्क ज्याचा विमा क्षेत्र सुद्धा कधीच विचार करू शकत नाही, जे की शब्दशः खरंही आहे, तुम्ही हे मान्य कराल. आणि आपल्या आजूबाजूचे गेल्या दोन तीन वर्षातले अनुभव जर का बघितले तर ते सत्यच आहे असं आपण म्हणू शकतो. रेमडेसिवीरच्या बाबतीमध्ये घ्या, ऑक्सिजन सप्लायच्या बाबतीमध्ये घ्या, किंवा एखाद्या रुग्णासाठी बेड मिळवण्यासाठी खूप जणांनी केलेली धावपळ, हे सगळंच्या सगळं आपण बघितलं. त्याच्यामध्ये काही जणांना यश आलं, काही जणांना त्याच्यामध्ये यश आलं नाही. आणि ही आपत्ती अशी आहे की याच्यामध्ये फक्त मानवी जीवनच हलवून टाकण्याची क्षमता नाहीये, तर पूर्ण आर्थिक परिस्थिती जी आहे त्याला ढवळून काढण्याची, त्याला विस्कटून टाकण्याची या परिस्थितीमध्ये क्षमता आहे. आणि यामुळंच हे होऊ न देण्यासाठी आरोग्य विमा या कोरोनाच्या काळामध्ये फार गरजेचा आहे. कोरोना काळामध्ये आरोग्य विमा काढून मिळत नाही ही फक्त आणि फक्त अफवा आहे, हे तुम्ही समजून घ्या. तुम्ही या काळातही, म्हणजे आता जर का चौथी लाट येणार आहे, चर्चा चालू आहे, तर तुम्ही अगदी आजही अगदी उद्याही शंभर टक्के आरोग्य विमा घेऊ शकता. आजवरचा खूप जणांचा अनुभव असा असेल की त्यांनी मेडिकल insurance policy काढलेली आहे, पहिल्या वर्षी प्रीमियम भरला, दुसऱ्या वर्षी प्रीमियम भरला आणि ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये घरामध्ये कोणीच आजारी पडलं नाही किंवा त्याचा फायदा घेता आला नाही आणि अल्टिमेटली तिसऱ्या वर्षी ते त्यांनी पॉलिसी काढणंच किंवा तो insurance घेणंच त्यांनी सोडून दिलेलं आहे. पैसे वाया गेले असं या संदर्भात गृहीतक प्रत्येकजण मनाशी पक्क करून घेतो, जे की साफ चुकीचं आहे, कारण की वेळ काही सांगून येत नाही. त्याच्यामुळे प्रिपेअर्ड असणं हे कधीही चांगलं. अगदीच मन तयारच होत नसेल तर फक्त आणि फक्त कोरोनापुरती का होईना तुम्ही पॉलिसी नक्कीच काढू शकता, कारण कोविडचा एक पेशंट जर का हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला तर तो दीड लाखांपासून ते अगदी तीन साडेतीन लाख रुपयांपर्यंत खर्च जो आहे करायला सांगतो. आणि जर का सगळी व्यवस्थित गोष्ट घडली तर ठीक आहे, जर का ह्याच्यामध्ये गुंतागुंत वाढली किंवा मुक्काम जर का हॉस्पिटलमधला वाढला तर मात्र खर्च जो आहे हा पूर्णतः आर्थिक घडी जी आहे ती विस्कटून काढणारा असतो. मुळात उत्पन्न तटपुंज आहे आपल्या इथं मॅक्सिमम लोकांचं, त्यात महागाई याच्यामुळं ही insurance संदर्भातली पॉलिसी जी आहे ती काढली जात नाही. आणि हे लक्षात घेऊनच कमी प्रीमियम असलेली कोविड रक्षक आणि कोरोना कवच अशा दोन योजना Insurance Regulatory and Development Authority जी आहे आपल्या इथे त्यांनी आणल्या होत्या. या अगदीच बेसिक आणि लो कॉस्ट हेल्थ इन्शुरन्सच्या पॉलिस्या आहेत. जून दोन हजार वीस मध्ये त्यांनी या पॉलिसीज लॉन्च केल्या होत्या. त्याची डेडलाईन होती सप्टेंबर तीस दोन हजार एकवीस पर्यंतची, परंतु आता ही डेट जी आहे ती त्यांनी अगदी तीस सप्टेंबर दोन हजार बावीस पर्यंत वाढवली आहे. मग तुम्ही तीस सप्टेंबर दोन हजार बावीस पर्यंत जर का तुमची अगोदरचीच या संदर्भातली पॉलिसी असेल तर ती तुम्ही रिन्यू सुद्धा करू शकता आणि अगदी नवीन सुद्धा पॉलिसी घेऊ शकता. आता जर का कुणाला ब्लड प्रेशरचा त्रास असेल किंवा कुणाला हृदयरोग असेल तर ही पॉलिसी घेता येणार नाही असा एक समज आहे, जे की अंधश्रद्धा आहे. जर का तुम्ही आधीच अस्तित्वात असलेल्या आजारांची माहिती त्या विमा कंपनीला दिली तर तुम्ही वाढीव प्रीमियम भरून तुमच्यासाठी पॉलिसी नक्की घेऊ शकता, हे एकदा समजून घ्या. आता ह्या पॉलिसी जर का तुम्हाला काढायच्या असतील तर सरकारी जनरल insurance कंपनी जे आहेत, जसं की युनायटेड इंडिया insurance आहे, ओरिएंटल आहे, परत the new India आहे, ह्या ज्या गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत तिथे आणि इतरही प्रायव्हेट कंपन्या ज्या आहेत त्यांच्याकडे तुम्ही पॉलिसी काढू शकता. फक्त कोरोनाचीच नाही, इतर कोणतीही जनरल जी तुमच्या आरोग्याशी संदर्भात विमा पॉलिसी असेल ती काढू शकता. आणि कोरोना संदर्भातल्या पॉलिसी त्या कंपनीने देणं हे इरडाने त्यांना कंपल्सरी केलेलं आहे, हेही समजून घ्या. कोणतीही कंपनी या संदर्भातली पॉलिसी काढणं नाकारू शकत नाही. अजून एक कॉमन प्रश्न जो आहे की ह्याच्यासाठीचं एज लिमिट काय आहे, तर स्टँडर्ड एज लिमिट या पॉलिसी काढण्यासाठीचं अठरा पासून ते पासष्ट पर्यंतचं आहे. आता कोरोना कवच एका पर्टिक्युलर पॉलिसीबद्दल बोलायचं झालं तर याच्यामध्ये तुम्हाला पन्नास हजारांपासून ते पाच लाख रुपयापर्यंतचा कव्हर मिळतो आणि ही पॉलिसी जी आहे ती पूर्ण कुटुंबासाठी किंवा एका व्यक्तीसाठी तुम्ही काढू शकता. फक्त इथं अट एकच आहे की कोरोनाच्या निमित्तानं तुमचं चोवीस तास तरी हॉस्पिटलायझेशन झालेलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कव्हर होता. नंतर कोरोना रक्षक ही जी आहे इथे पन्नास हजारापासून ते अडीच लाखांपर्यंतचा कव्हर आहे. फक्त एका व्यक्तीसाठीच ही पॉलिसी अवेलेबल आहे, संपूर्ण कुटुंबासाठी काढू शकत नाही. आणि बहात्तर तासाचं कोरोनाच्या निमित्ताने हॉस्पिटलायझेशन झालेलं असेल तर आणि तरच ही पॉलिसी आणि याचे बेनिफिट्स तुम्हाला लागू होतात. आता ज्या जनरल health insurance policy ज्या आहेत यांचा टाइम पिरियड काय असतो? तर एकदा जर का तुम्ही पॉलिसी काढली तर जनरली एक वर्षापर्यंत त्या लागू असतात आणि कोरोना संदर्भातलं स्पेशल प्रोडक्ट म्हणून अगदी साडेतीन महिने, साडेसहा महिने आणि साडेनऊ महिन्यांच्या पॉलिसी सुद्धा उपलब्ध आहेत. आणि कोविड उपचारासंदर्भात झालेल्या सर्व खर्चाचा समावेश या पर्टिक्युलर पॉलिसीमध्ये होतो. आता कुठे कुठे तुम्ही ऍडमिट झालात तर तुम्हाला याच्यामध्ये संरक्षण मिळेल. तर कोविड संदर्भात मान्यताप्राप्त हॉस्पिटल्स असतील आणि सरकारी नियमानुसार उभारण्यात आलेल्या, अ, तात्पुरत्या मान्यताप्राप्त कोविड रुग्णालयामध्ये देखील तुम्हाला उपचार घेता येऊ शकतात आणि त्या उपचारांचा खर्च तुम्हाला रिटर्न मिळू शकतो. आणि ज्या इतर जनरल पॉलिसीज आहेत health insurance संदर्भातल्या, तर त्याच्यासाठी मान्यताप्राप्त हॉस्पिटल जे आहेत त्या ठिकाणीच तुम्ही उपचार घेतलेलं असणं गरजेचं आहे. कोविडचं वेगळं आणि जनरल हेल्थ इन्शुरन्सचं वेगळं आहे. कोविड संदर्भातली पॉलिसी जी आहे याच्यासाठीचा वेटिंग पिरियड हा पंधरा दिवसाचा आहे. म्हणजे आत्ता पॉलिसी काढली आणि ती लगेच लागू झाली असं होणार नाही. आज पॉलिसी काढल्यानंतर पंधरा दिवसानंतर त्याचा तुम्हाला कव्हर जो आहे तो लागू होईल. बाकी ज्या पॉलिसीज आहेत त्याच्या संदर्भात ती पॉलिसी काढल्यानंतर लगेचच तुम्हाला त्या लागू होतात. कोविड संदर्भातली पॉलिसी काढताना कोविड टेस्ट मॅन्डेटरी नाहीये, पण इतर जर का तुम्ही पॉलिसी काढणार असाल तर बाकीचं सर्व चेकअप जे आहे ते त्यांनी जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने चेकअप करून घ्यावं लागतं. तुम्ही ही माहिती देतातच, पण ते देखील चेकअप करून ते सगळे रिपोर्ट्स वगैरे जे आहेत ते त्याच्यामध्ये जोडले जातात. आणि, अ, कोणतीही, अ, वि-, अ, आरोग्य विम्याची पॉलिसी असू द्या तर त्याच्यामध्ये तुम्हाला कॅशलेस हा देखील पर्याय उपलब्ध असतो. आणि जर का, अ, कॅशलेस नसेल आणि तुम्ही अगोदर पैसे दिले तर नंतर ते रिएम्बर्स होतील, म्हणजे परत तुम्हाला मिळतील, हा सुद्धा पर्याय उपलब्ध असतो. आता टॅक्स बेनिफिट्स विषयी बोलूयात. अ, जर का तुम्ही health insurance policy काढली आणि जर का तुम्ही, अ, म्हणजे तिशी चाळीसीमध्ये असाल तर तुम्हाला एटी डी अंडर पंचवीस हजारापर्यंत टॅक्स बेनिफिट मिळू शकतो. आणि जर का सिनियर सिटीझन असाल तर एटी डी अंडर पन्नास हजार रुपयांपर्यंत तुम्हाला टॅक्स बेनिफिट याच्यामध्ये मिळू शकतो. आता पर्टिक्युलर कोरोना संदर्भात जर का बोलायचं म्हणलं तर कोविड कवच आणि कोविड रक्षक शिवाय इतरही कंपन्यांच्या पॉलिसीज आहेत, त्या तुम्ही स्वतः विमा कंपनीच्या प्रतिनिधीशी बोलून सर्व प्रश्न विचारून खात्री करून आणि कंपनीची तसेच त्या विमा प्रतिनिधीची बाहेरून माहिती काढून घेऊन मग आणि मगच फायनल करा. इतरही तुमच्या ज्या हेल्थ इन्शुरन्सच्या पॉलिसी असतील त्या संदर्भात सुद्धा तुम्ही सेम प्रोसिजर अवलंबायला पाहिजे. कोणत्याही प्रतिनिधीनं तोंडी सांगितलेली माहिती जी आहे ती त्याच्याकडून लेखी स्वरूपात घेणं हे त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. कंपनीचं तसं ब्राउशर असणं गरजेचं आहे. यासोबतच हेही लक्षात घ्या, जर का तुम्ही कोणताही आरोग्य विमा जर का घेत असाल तर त्या सर्वच्या सर्वच रोग किंवा सर्वच्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर होतील असं नाहीये. अ, खूप साऱ्या कंपन्या ज्या आहेत त्या काही, अ, रोगांसंदर्भात किंवा काही तुम्हाला जर का आजार असेल त्याच्या त्याच्यासाठी अगोदर दोन वर्षापर्यंत जे आहेत तर ते दोन वर्षापर्यंत कव्हर देत नाही. काही आजारांसंदर्भात एक वर्षापर्यंत कव्हर जो आहे तो भेटत नाही आणि कंपनीनुसार ते वेगवेगळं असतं हे समजून घ्या. त्याच्यामुळे मी मगाशी म्हणालो की प्रतिनिधी जरी म्हणत असेल की नाही नाही आम्ही हेही कव्हर करतो तेही कव्हर करतो, तर सरळ सरळ ते लिखित स्वरूपात घेणं फार गरजेचं आहे आणि नुसतं प्लेन पेपरवरती ते लिखित स्वरूपात नको. प्रॉपर कंपनीचं जे ब्राउशर आहे त्याच्यावरती तरी असावं, कंपनीच्या वेबसाईटवरती असावं किंवा कंपनीचा जो ऑथेंटिक डॉक्युमेंट आपण म्हणू त्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टींची नोंद झालेली असावी. नाहीतर होतं काय, आपण insurance पॉलिसी घेतलेली आहे असं म्हणतो आणि आपण चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ऍडमिट होतो आणि नंतरच्या काळामध्ये आपले क्लेम जे आहेत ते नाकारले जातात आणि तसे अनुभव खूप साऱ्या जणांचे नक्कीच असतील. विमा ही एक गुंतवणूक आहे हे समजून घ्या. आपली आर्थिक परिस्थिती ढासळू द्यायची नसेल तर ही गुंतवणूक प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. आता हीच पॉलिसी घ्या आणि याच कंपनीची पॉलिसी घ्या असा आमचा कोणताही आग्रह नाही. तुम्हाला माहिती देणं इतकाच याच्यामध्ये प्रामाणिक हेतू आहे, कारण की चौथ्या लाटेसंदर्भातल्या चर्चा चालू झालेल्या आहेत, तर तुम्ही स्वतःचीही काळजी घ्या आणि कुटुंबाची सुद्धा काळजी घ्या. आता तुम्हाला जर का आपली आजची माहिती आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये ते नक्की सांगा आणि अगोदरचे तुमचे या health insurance policy संदर्भातले किंवा health insurance कंपनीबद्दलचे काही अनुभव असतील तर ते सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपल्या इतर प्रेक्षकांना, दर्शकांना याचा फायदा होईल. तोपर्यंत Bol Bhidu या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्व व्हिडिओज लाईक करा, आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.